जंगली महाराज रस्त्यावरील शिल्पाची कचरा कुंडी झाली आहे. सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेल्या शिल्पाचंच विद्रुपीकरण करण्यात आले. रेड्याचं शिल्प हे कचरा कुंडी बनलंय. पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरील फुटपाथ परिसरामध्ये भल्या मोठ्या रेड्याचं शिल्प लावण्यात आलंय आणि याच मागील काही दिवसांपासून हे शिल्प अनेकांचं लक्ष वेधून घेतंय. मात्र आता पर्यटकांनी या शिल्पाची कचरा कुंडी केल्याचं पाहायला मिळत आहे.
पुण्यातील जंगली महाराज रस्ता हा नेहमीच पुणेकरांसाठी आणि पुण्याच्या बाहेरून येणाऱ्या पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रस्थान ठरलं आहे. आणि याच पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरती असणाऱ्या भल्या मोठ्या फुटपाथवर हा आकर्षक असं शिल्प जे आहे ते मागील काही दिवसांपासून ठेवलेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत होतं. हे शिल्प अनेकांचं लक्ष देखील वेधत होतं, परंतु आता हेच शिल्प पुणेकरांनी कचरा कुंडी केलेलं पाहायला मिळतंय. कारण का जंगली महाराज रस्त्यावरती उभारण्यात आलेलं हे भव्य दिव्य शिल्पामध्ये सध्या पुणेकरांनी कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये भरण्यास सुरुवात केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. शिवाजीनगरमधील जंगली महाराज रस्त्यावर उभारण्यात आलेल्या या शिल्पामध्ये कचरा टाकण्याचे प्रकार मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. काही बेजबाबदार नागरिकांकडून ही दुरवस्था सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच हे शिल्प जे आहे ते विद्रुपपणे आपल्याला पाहायला मिळतंय. स्मार्ट सिटी अंतर्गतमध्ये जंगली महाराज रस्त्यावरील संभाजी महाराज उद्यानासमोर हे शिल्प जे आहे ते उभं केलेलं आहे. स्टीलच्या वायरपासून या सर्व शिल्पाची निर्मिती जी आहे ती करण्यात आलेली आहे. येणाऱ्या नागरिकांसाठी याचे मुख्य आकर्षण असते, मात्र काही बेजबाबदार नागरिकांनी या शिल्पामध्ये कचरा टाकण्याचा प्रकार सुरू केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे शिल्प जे आहे ते आता विद्रूप दिसू लागलं आहे. खरं तर पुण्यातील जंगली महाराज रस्ता हा प्रामुख्याने पर्यटकांसाठी आणि या ठिकाणी रेंगाळणाऱ्या पर्यटकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षक मानला जातो, परंतु सध्याच्या घडीला हेच शिल्प पुणेकरांनी कचरा कुंडीचं स्थान केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.